बुधवार सतरा जुलै रोजी राज्यभर आषाढी एकादशीचा भक्तिमय सोहळा साजरा होत असताना महाडमध्ये देखील अत्यंत भावभक्तिमय वातावरणात हा सोहळा साजरा करण्यात आला. सकाळपासूनच महाड शहरातील जुनी पेठ येथील प्राचीन विठ्ठल मंदिर, नवी पेठ आणि संत रोहिदास नगर येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी रीघ लावली होती. यावेळी मंदिरात सुरू असलेल्या सुश्राव्य भजनाचा देखील आस्वाद भाविकांनी घेतला. या आषाढी एकादशीचे औचित्य साधून शिवसेना महाड शहरतर्फे प्रत्येक विठ्ठल मंदिरात आलेल्या भाविकांना तुळशी रोपांचे वाटप करण्यात आले. यावेळी शहरातील युवासेना, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. शहरातील कोयेचं दगडूशेठ पार्टे इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांतर्फे शहरातून भव्य दिव्य अशी दिंडी काढण्यात आली. विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषेसह पारंपरिक व सांस्कृतिक पोशाख परिधान करून विद्यार्थी विद्यार्थिनी या दिंडीत मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. शहरातील संत रोहिदास नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे यंदा सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्याकारणाने तेथील विठ्ठल रखुमाई मंदिरातून वारकरी दिंडी काढण्यात आली. तालुक्यातील अन्य विठ्ठल मंदिरात देखील विविध भक्तिमय कार्यक्रमांचे आयोजन एकादशीच्या निमित्ताने करण्यात आले होते. सकाळपासून ते रात्रीपर्यंत तालुक्यासह शहरातील सर्व विठ्ठल मंदिरात हा भक्तिमय सोहळा भाविकांच्या प्रचंड उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.